वाशिम जिल्ह्याच्या कारंजा तालुक्यातील कामरगाव येथील श्री स्वामी समर्थ इंग्लिश प्रायमरी स्कूलमध्ये शिक्षण घेतलेल्या तेथील त्याच विद्यार्थिनीला TC देण्यास मुख्याध्यापककडून टाळाटाळ केल्या जात असल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. Shri Swami Samarth English Primary School Kamargaon येथे शिक्षण घेऊन पुढील शिक्षण बाहेरगावी घेतले असता तिला आधी घेतलेल्या वर्ग शिक्षणाची TC मिळावी यासाठी विद्यार्थिनी व विद्यार्थिनीची आई यांनी शाळेचे मुख्याध्यापक यांना विनंती केली. मात्र मुख्याध्यापक यांनी कायद्याचा पाढा शिकवत विद्यार्थिनी व आईला शाळेच्या बाहेर केले. विद्यार्थिनी कुमारी सोनाली सुभाष घोडे हिने पुन्हा आपल्या मामाला घेऊन मुख्याध्यापकास TC देण्याकरिता विनंती केली. मात्र मुख्याध्यापकांनी मामा व विद्यार्थिनीला शाळेच्या बाहेर काढले. हा सर्व प्रकार विद्यार्थिनीच्या मामाच्या लक्षात येताच त्यांनी गावातील प्रतिनिधींना बोलावून शाळेची माहिती घेतली. माहितीच्या आधारे एकाच छताखाली दोन शाळा चालवण्याचा प्रकार उघडकीस आला. शाळेला पहिले नाव Shri Swami Samarth English Primary School Kamargaon तर दुसरे नाव कोर ग्रामीण आदिवासी सुधारणा संस्था कामरगाव असे नाव असून शाळेचे फलकही फाटलेल्या अवस्थेत आहे. शाळेमध्ये काय प्रकार घडत आहे याकडे आता वरिष्ठांनी लक्ष देऊन विद्यार्थिनीला न्याय द्यावा. न्याय न दिल्यास विद्यार्थिनीचे शैक्षणिक नुकसान झाल्यास याला जबाबदार संस्थापक व मुख्याध्यापक राहील, अशीही विद्यार्थिनीने India News TV 24च्या प्रतिनिधी यांना सांगितले.
हॅलो, माझं नाव सोनाली सुभाष घोडे आहे. मला श्री स्वामी समर्थ शाळेमधून चौथी आणि सहावीची TCवर दुरुस्ती करून पाहिजे जन्मतारखेची. तर आधी मी आली, मी इथे 4 वेळा आली. सर्वात पहिल्यांदा जेव्हा मी आली तेव्हा त्यांनी म्हटलं की पहिली जी TC करून आण दुरुस्त, त्याच्यावरून आम्ही करून देतो. मी मंगरूळ दस्तगीरवरून पहिलीची TC दुरुस्त करून आणली. मग त्यांना म्हटलं की चौथी आणि सहावीची TC दुरुस्त करून द्या, तर ते म्हणतात नाही, आता चौथीसाठी तिसरीची TC आण आणि सहावीसाठी पाचवीची TC आण. तर ते चौथी, तिसरी आणि दुसरीची जी शाळा आहे ती बंद पडलेली आहे आणि त्याचे काही रेकॉर्ड नाही. मी गावामध्ये फिरली, टीचर्सला भेटली, त्यांना म्हटलं की TCचा असा असा प्रॉब्लेम आहे. त्यांनी म्हटलं TCचं काम होणार नाही, कारण ते शाळेचे रेकॉर्ड्स पण बंद आहे आणि काहीच ती शाळाच बंद आहे, ना कोणी विकत घेतली ना काय. आणि पाचवीची TC आणायसाठी मुंबईला जावं लागेल, तिथून ते लोक चौथीची TC मागेल आणि चौथीची TC यांच्या शाळेची आहे, ते चौथीची पण नाही देत आहे आणि सहावीची नाही देत आहे.
असा हं.
मला सहावीच्या TCवरून सातवी, आठवी, नववी, दहावीच्या बोर्डमधून आणि 11वी आणि 12वीच्या बोर्डमधून मला चेंज करायचं आहे आणि हे लोक देत नाही आहेत, त्याच्यामुळे मला डिले होत आहे तिकडे. आणि माझं यावर्षी वर्ष वाया गेला, मी ड्रॉप घेतला ह्या TCच्या प्रकरणामुळे. आणि आता मला CAची रजिस्ट्रेशन करायची आहे आणि त्याच्यात प्रॉब्लेम जर झाली तर यांच्यामुळे होईल. आणि हे लोक मला म्हणतात की एवढं TCसाठी फिरल्यापेक्षा जो जन्म प्रमाणपत्र आहे माझं तोच तू नकली बनवून घे, म्हणजे इल्लीगल काम करण्याची सल्ला देत आहे.
असं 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 तुम्हाला कोणी म्हटलं? मुख्याध्यापकांनी म्हटलं का?
हो,
काय नाव आहे मुख्याध्यापकाचं, आठवते का तुम्हाला?
नाव तर नाही माहीत, पण त्यांना मला असंच म्हटलं.
नाही आठवत.
3 वेळा मम्मीला सोबत आणला आणि मग 2 वेळा मामाला, एकूण 5 वेळा.
सोबत आणलं. हं. हो का? 5 वेळा.
हां,
ओके, तुम्हाला हे देत नाही आहे, तुम्हाला अडचण जाते पुढच्या शिक्षणासाठी.
नाही देत. नाही, पुढच्या शिक्षणासाठी, करिअरसाठी.
ठीक आहे. याही आधी काही तक्रारी तुमच्याकडे आल्या असेल, 2-3 याआधी कोणी आलं असेल या शाळेमध्ये? मला आता असं माहीत पडलं का या शाळेमध्ये काहीतरी बोगस दिसत आहे, कारण स्वामी समर्थ असं इंग्लिश प्रायमरी स्कूल इथं लिहिलेलं आहे, मात्र बोर्ड इथं फाटलेले दिसत आहेत. मग विद्यार्थ्यासोबत काय वाद होत शकते इथं या बोर्डावरून आपल्याला माहीतच पडतं, काही विषय नाही आहे. तुम्ही पण बोर्ड बघितलं असेल का, बोर्ड फाटलेल्या अवस्थेत आहे.
हो, फाटलेला आहे.
आणि हे आणि त्यामध्ये इथं जे बिल्डिंग आहे शाळेची, यामध्ये कसं आहे, इथं दोन नाव मला दिसत आहे, एक संस्था म्हणून आहे आणि इथं काहीतरी Swami Samarth English primary school Kamargaon, बरोबर आहे.
एक वेगळा आहे आणि इथे वेगळा आहे.
इथं हे जे शाळा आहे हे इथं आटो देस पण हे बोर्डही फाटलेला आहे आणि एकाच छताखाली हे दोन शाळा आहे. शाळा की माळा असा आम्हाला जरा विचार पडत आहे, हे शाळा आहे की माळा आहे, पण की एका छताखाली एकाच शाळेला दोन नाव तर असायला नको. ज्या वक्ती आपण तुम्ही TC घ्यायसाठी आले होते त्या वक्ती तुम्हाला खूप अडचण झाली असेल, मी मान्यच करतो, काही विषय नाही. जर तुमच्या शिक्षणात अडचण जर निर्माण झाली तर याला कारणीभूत कोण राहील,
हे शाळेवाले,
त्याच्यासोबत कोण राहील?
ते मुख्याध्यापक जे मला देत नाही आहे, 10 वेळा चक्कर मारायला लावत आहे आणि मला बोर्डमधून चेंज करायचं आहे. मला बोर्डमधून चेंज करायसाठी पूर्ण सपोर्ट आहे. गव्हर्मेंट स्कूलचे सर म्हणतात की मी तुला बोर्डमधून सगळं चेंज करून देतो, पण इथून हे TC देत नाही आहे मला चेंज करून.
इंडिया न्यूज TV 24ची ब्युरो रिपोर्ट, वाशिम.